पंतप्रधानांनी आज भूतानचे राजे जिग्मे खेसर नामग्याल वांगचूक यांची भेट घेतली. कथित मद्य अबकारी घोटाळा प्रकरणी अटकेत असलेले दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पार्टीचे समन्वयक अरविंद केजरीवाल यांच्या कोठडीसंदर्भातला निर्णय आज ईडीच्या विशेष न्यायालयानं राखून ठेवला. दोन्ही बाजूच्या वकिलांनी आपले युक्तिवाद आज पूर्ण केले. या घोटाळा प्रकरणी केजरीवाल यांना दहा दिवसांची ईडी कोठडी दिली जावी, अशी मागणी ईडीच्या वकिलांनी न्यायालयात केली. या घोटाळ्याचे सूत्रधार अरविंद केजरीवाल हेच असून, त्यांच्या सहमतीनंच हा गैरव्यवहार झाल्याचा आरोप ईडीच्या वकिलांनी केला. शंभर कोटी रुपयांच्या घोटाळ्याव्यतिरिक्त पंचेचाळीस कोटी रुपयांच्या हवाला व्यवहारांचाही तपास लागला असून, हा पैसा गोवा निवडणुकीत आपनं खर्च केल्याचे धागेदोरे सापडले आहेत, असा आरोप ईडीनं केला. तर, या प्रकरणात सगळी कागदपत्रं ईडीकडे दिली आहेत, त्यामुळे काहीही लपवण्याचा प्रश्न येत नाही, असा युक्तिवाद केजरीवाल यांचे वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी केला. त्याआधी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी त्यांच्या अटकेला आव्हान देणारी सर्वोच्च न्यायालयातली याचिका मागे घेतली. या घोटाळा प्रकरणी सक्तवसुली संचालनालयानं काल रात्री उशिरा केजरीवाल यांना अटक केली.